श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री, माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे माझी फॅमिली.
तर चला सगळेजण जेवायला.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर तुम्ही पण अशा माझ्या माझ्यासारखं तुम्ही अशा प्रकारे मस्त छान छान जेवण केलेलं आहे का? तुमच्याकडे याला काय म्हणतात? आमच्याकडे याला म्हणतात कोंडुळे किंवा तिखट जि जिलेबी पण म्हणतात आणि शक्यतो तर कोंडुळेच म्हणतात. आणि आमच्याकडे ज म्हणजे ते मिक्स पिठापासून बनवतात. तुमच्याकडे पण बनवता का? प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज ते पण सांगा कमेंटमध्ये.
हॅलो फ्रेंड, या आमच्यासोबत जेवायला.
तर चला या जेवायला, आपण जेवू. खूप छान त्याच्यामध्ये जिरं, मिरची, लसूण, कोथिंबीर याची सर्वांची पेस्ट काढायची.
आमच्या इकडे कोंडुळे म्हणतात, कधी कधी शेंगुळे पण म्हणतात बरं का.
आपल्या घरात जेवढे पण पीठ आहे, डाळीचं, हरभऱ्याचं, बेसन, म्हणजे जेवढे पण पीठ आहे, ज्वारी, बाजरी, गहू, तिन्ही पीठ मिक्स करायची थोडे थोडे.
तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते सांगा. आणि मिक्स पिठाचं बनवलेलं आहे, गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ आणि बाजरीचं पीठ.
नंतर हा जो मसाला काढतो आपण तो भरपूर प्र प्रमाणात त्या पिठामध्ये टाकायचा आणि थोडासा तो फोडणीला ठेवायचा.
जास्त करायचं याला तुमच्याकडे काय म्हणतात प्लीज कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि त्याची वळून मस्त.